कसं आहे, सुप्रियाताई आज बोलून गेल्या की भाजपाच्या अंतर्गत काय चाललं त्याच्यात ढवळाढवळ करायला आम्हाला आवडत नाही. तोच आदर्श संजय राऊत, सुषमा अंधारे का घेत नाहीत? महाविकास आघाडीत असल्यामुळं. संजय राऊताला तर दिवसच उगवत नाही. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर टीका केल्याशिवाय त्यांच्या बातमीची हेडलाईनच होत नाही. पण मला एक प्रश्न संजय राऊतांना विचारायचा आहे की सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीनं दिलेले उमेदवार चंद्रहार पाटलाचा दारुण पराभव काँग्रेस पक्षाचे अपक्ष उमेदवार यांनी केलाय आणि काँग्रेसनं तुम्हाला हात दाखवलाय. त्या मतदारसंघात अपक्ष उमेदवार निवडून आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीच माननीय प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांना जवळ घेतलंय. कदाचित उद्या आमचे अधिकृत उमेदवार असंही म्हणतील, पण तू असं काँग्रेसनं तुम्हाला का केलं, तुमचा उमेदवार का पाडला, याबाबत तुम्ही जाहीर वाच्यता काहीच करत नाही. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. अगोदर उत्तर द्या. तुम्ही आता काँग्रेसला काय जाब विचारणार?